हाय, हॅलो, नमस्कार. मी पौर्णिमा cooking with pournima मध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आज आपण पाहणार आहोत मिक्स व्हेज. अगदी हॉटेलसारख्या चवीची भाजी कमीत कमी साहित्यामध्ये घरच्या घरी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर चला मग सुरू करूयात. तर सुरुवातीला आपण घेतलेले आहेत भाज्या. तर भाज्या तुम्ही तुमच्या आवडीच्या घेऊ शकता. इथं मी घेतलेल्या आहे फ्लावर, बीन्स, गाजर आणि फ्रोझन वाटाणा. तुमच्याकडे जर फ्रोझन वाटाणा नसेल तर तुम्ही ओला वाटाणा थोडासा वाफून देखील घेऊ शकता. तर ग्रेव्हीसाठी आपण एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे, त्याचबरोबर आलं लसूण, एक मोठा कांदा आपण तळून घेतलेला आहे बिर्याणीला वापरतो त्या पद्धतीने, आणि अर्धा काजूचे तुकडे करून घेतलेले आहेत, तेही गरम पाण्यात अर्धा तासासाठी भिजत घातले होते. तुमच्याकडे काजू नसेल तर तुम्ही मगजबी घेऊ शकता किंवा तेही नसतील तर तुम्ही भाजलेले तीळ देखील घेऊ शकता. तर आपण कांद्यामध्येच आलं लसूण आणि काजू घालून त्याची एक पेस्ट बनवायची आणि टोमॅटोची एक पेस्ट बनवायची आहे. त्याचबरोबर आपण आणखीन काही पदार्थ पाहणार आहोत जे आपण भाजी बनवताना घालणार आहोत, जेणे आपल्या भाजीला हॉटेलसारखी चव येणार. तर व्हिडिओ शेवटपर्यंत त्यासाठी नक्की पहा. सुरुवातीला आपण भाज्या आहेत त्या तेलामध्ये थोड्याशा परतून घ्यायच्या आहेत. इथं मी वाटाणा न घातलेला नाही आहे, फक्त फ्लावर, बीन्स आणि गाजर घेतलेले आहे. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून आपल्याला एक 5 मिनटं मीडियम टू हाय फ्लेमवर या परतून घ्यायच्या आहेत, म्हणजे भाज्या पटकन अशा शिजतील. आपल्याला 50% भाज्या वाफवून घ्यायच्या आहेत, म्हणजे तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. त्या भाज्या परतून घेतल्यानंतर आपण पुढची स्टेप पाहूया. तर त्यासाठी एका भांड्यामध्ये मी तेल घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आता थोडेसे जिरे घालायचे आहेत. तर जिरे थोडेसे फुलल्यानंतर आपण इतर पदार्थ घालणार आहोत. त्यामध्ये आपण घालायचे आहेत 2 वेलची, 2 लवंग, 2 मिरे आणि 2 छोटे दालचिनीचे तुकडे आणि थोडंसं तमालपत्र. तर आता जिरे फुललेले आहेत तर आपण मसाले घालूयात. ते थोडेसे परतून घेतल्यानंतर आपल्याला घालायचं आहे आता वाटण. तर त्यामध्ये आपण सुरुवातीला घालत आहोत कांद्याची पेस्ट. त्यामध्ये आपण घातलेलं आहे आलं, लसूण आणि काजू. ते थोडंसं परतून घ्यायचं आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीनं आपण ही भाजी बनवत आहोत. अगदी कमी वेळात तुम्ही सेम हॉटेलसारख्या चवीची भाजी तुम्हाला खायला मिळेल. तर इथं मी 2 मिरच्या एकदम बारीक अशा कट करून घेतलेल्या आहेत, त्या घातलेल्या आहेत. तर तुमच्याकडे लहान मुलं असतील तर तुम्ही नाही घातले तरी चालेल, पण खूप छान अशी चव येते. तर टोमॅटोची प्युरी घातलेली आहे आणि त्याच्यामध्येच आपण घालत आहोत पाव चमचा हळद, 1 चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर आणि 1 चमचा धणा पावडर. आता हे सर्व मसाले ग्रेव्हीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि छान असे आपल्याला तेल सुटेपर्यंत मसाले भाजून घ्यायचे आहेत. तर थोडंसं मीठ घालूयात, म्हणजे टोमॅटोचा जो कच्चापणा आहे तो निघून जाईल आणि पटकन आपले मसाले तयार होतील. तर थोडंसं कोरडं आहे त्याच्यामुळे पाणी घातलेलं आहे. तर आपल्याला थोडं तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाला परतून घ्यायचा आहे.
साधारण एक 2 मिनटं लागतील आपल्याला मधून अधून हलवत आहे मसाला परतून घ्यायचा आहे. तर त्याचमध्ये आपण घालत आहोत थोडंसं टोमॅटो केचप. एक चमचाभर टोमॅटो केचप घालायचं आहे, जेणेकरून भाजीला खूप छान अशी टँगी चव येणार आहे. तर आपण आता घालत आहोत वाटाणा. तर वाटाणा थोडासा मिक्स करून घ्यायचा आहे आणि झाकून 1-2 मिनटं ठेवायचे, कारण वाटाणा आपण वाफवून घेतलेला नाही आहे, म्हणजेच तेलामध्ये परतून घेतलेला नाही आहे. तर आता इतर भाज्याही घालायच्या आहेत. तर परतून घेतलेल्या सर्व भाज्या मी आता घालत आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही भाजी बनवली तर अगदी हॉटेलसारखी तुमच्या भाजीला चव येणार आहे. तर सर्व भाज्या व्यवस्थित अशा मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायच्या आहेत. तर इथं माझी सिमला मिरची घालायची राहिली होती, तर ती मी घालत आहे. तुम्ही तेलामध्ये परतून घेऊन देखील घालू शकता. तर आता भाज्या थोड्याशा परतून घेतल्यानंतर आपण घालत आहोत पाणी. तर एक वाटीभर पाणी मी इथं गरम केलेलं घालत आहे. तर फारसं आपल्याला पातळ भाजी बनवायची नाही आहे, थोडीशी घट्टच राहते अशा पद्धतीची भाजी. तर भाज्या थोड्याशा शिजण्यापुरतंच आपल्याला पाणी वापरायचं आहे. आणि आता याच्यामध्ये घालत आहोत आपण एकदम हॉटेलसारखी चव येण्यासाठी खवा. एक चमचाभर जरी खवा तुम्ही भाजीमध्ये वापरलात तर तुमच्या भाजीला अप्रतिम अशी चव येईल. एकदम सेम हॉटेलमध्ये भाजी जशी आपण खातो तशाच पद्धतीची तुमची भाजी लागणार आहे. तर इथं आपली भाजी शिजलेली आहे. तुम्ही इथं पाहू शकता किती सुंदर असा रंग देखील आलेला आहे आणि चवीलाही अतिशय सुंदर लागणार आहे. जर तुमच्याकडं खवा नसेलच तर तुम्ही मिल्क पावडर थोड्याशा दुधामध्ये मिक्स करून घालू शकता. तर अगदी शेवटी आपण घालत आहोत गरम मसाला पाव चमचा, कसुरी मेथी थोडीशी हातावर कुस्करून आणि अगदी नकळत असं वेलची पावडर. वेलची पावडर ऑप्शनल आहे, नाही घातली तरी हरकत नाही, पण घातल्याने खूप छान अशी चव येते. एक वेळ ट्राय करून पहा. अगदी भाज्या परफेक्ट अशा शिजलेल्या देखील आहेत आणि आता आपली भाजी तयार आहे. आपण थोडंसं कोथिंबीरने याला गार्निश करूया आणि आता सर्व करायलाही तयार आहे. तर नकळत थोडासा खवा घातल्याने तुमच्या भाजीला खूप छान अशी चव येते. कधीही तुमच्याकडे जर सणासुदीला खवा आणला तर तो थोडं तुम्ही वाचवून अशा पद्धतीने वापरू शकता. तर अगदी हॉटेलसारखी भाजी तयार झालेली आहे. हीच भाजी जर तुम्ही हंडीमध्ये बनवलात तर तुम्हाला हॉटेलमध्ये तीच भाजी व्हेज हंडी म्हणून मिळते. तर चपातीबरोबर न खाता जर तुम्ही फुलके किंवा रोटीबरोबर ही भाजी खाल्ली तर हॉटेलमध्ये जेवल्याचा तुम्हाला नक्कीच फील येईल. एक वेळ ट्राय करून पहा आणि आवडली तर लाईक करून कमेंट करून जरूर कळवा. पुन्हा भेटूया नव्या रेसिपीसह, तोपर्यंत बाय बाय.